आजची कथा ही रश्मी नावाच्या एका मुलीची. कथेला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला रश्मीबद्दल आणि तिच्या कुटुंबाबद्दल थोडीशी प्राथमिक माहिती देतो. रश्मी म्हणजे एक रश्मी ही वयाच्या 20व्या वर्षी कॉलेजमध्ये शिकणारी एक तरुणी. तिच्या व्यक्तिमत्वात एक वेगळंच तेज होतं. गव्हाळ वर्णामुळे तिच्या चेहऱ्यावर एक अनोखं सौंदर्य खुलून दिसत असे. मध्यम अंगकाठी, नीट वावर आणि कमरेपर्यंत पोहोचलेले काळेभोर सरळ केस तिचं आकर्षण अधिकच वाढवत. चालताना त्या केसांच्या हलक्या लहरी मागे झुलत राहायच्या आणि जणू तिच्या प्रत्येक पावलावर त्या सौंदर्याला ताल द्यायच्या. तिचं नाक धारदार होतं, डोळे मोठे आणि चमकदार, जणू आतल्या आत काहीतरी सांगायचंय असं भासवणारे. ती हसली की गालावर उमटणारे हलकेसे खळगे तिच्या हास्याला अजूनच मोहक बनवत. कॉलेजमध्ये ती जेव्हा सजून धजून जायची, हलक्या रंगाचा ड्रेस, कानात लांबसडक झुलणारे कानातले आणि हलकीशी लिपस्टिक, तेव्हा अनेक मुलांचे डोळे नकळत तिच्याकडे वळायचे. तिचं रूप बघून प्रत्येकाच्या मनात एकच विचार यायचा, ही मुलगी म्हणजे एखाद्या अप्सरेपेक्षा कमी नाही. तिच्या घरामध्ये तिचे वडील दिलीपराव आणि आई मालिनीबाई असे तिघेच जण राहत होते. दिलीपराव एक कॉन्ट्रॅक्टर होते आणि ते बऱ्याच वेळा कॉन्ट्रॅक्टच्या कामासाठी घराबाहेर असायचे. त्यामुळे घरामध्ये फक्त रश्मी आणि मालिनी या दोघीच असायच्या. तशी दिलीपरावांची परिस्थिती चांगली होती. त्यामुळे त्यांनी चांगलं मोठं घर बांधलेलं होतं. त्यांचं घर 2 मजली होतं, पण घरात जेमतेम तीनच व्यक्ती राहत असल्यामुळे ते फक्त खालचाच मजला वापरायचे. वरचा मजला त्यांनी भाड्याने दिलेला होता आणि जेव्हापासून त्यांनी वरचा मजला भाड्याने दिलेला होता तेव्हापासून वरच्या मजल्यावर जायला त्यांनी बाहेरच्या बाजूनेच सेपरेट जिना काढलेला होता. घरामध्ये फक्त मालिनीबाई आणि रश्मीच असल्यामुळे दिलीपराव कोणत्याही तरुण मुलांना खोली वगैरे देत नव्हते. जास्त करून एखाद्या कुटुंबासाठी किंवा ब्यापैकी वय असणाऱ्या लोकांनाच ते त्यांची खोली भाड्याने द्यायचे. आणि आता ज्यावेळी हा प्रसंग घडला त्यावेळी त्यांनी एका बबन नावाच्या माणसाला रूम भाड्याने दिलेली होती. त्याला रश्मी बबन काका म्हणायची. त्या बबन काकाचं वय साधारणतः 45च्या आसपास होतं. बबन काका बंकेत कामाला होते. सकाळी 10 वाजता ते बंकेत जायचे आणि संध्याकाळी 6:30 वाजता ते पुन्हा त्यांच्या रूमवर परत यायचे. बबन काकांची बायको 2 वर्षापूर्वीच वारलेली होती. त्यांना मुलबाळ नव्हतं, त्यामुळे वरच्या खोलीमध्ये बबन काका एकटेच राहत होते. बबन काका वयाने आता मध्यमवयीन झाले होते. काळ जसजसा पुढे जात होता तसतसं त्यांच्या डोक्यावर टक्कल पडू लागलं होतं. पण तरीही तरुणपणी त्यांनी केलेल्या व्यायामामुळे त्यांच्या शरीरात अजूनही कसली तरी ताकद, एक वेगळीच उठावदारता होती. रश्मीच्या घरी ते भाडेकरू म्हणून राहायला आले तेव्हापासून घरात एक नवा रंग भरला गेला होता. पण रश्मीच्या मनात आधी थोडीशी दडपणाची भावना होती. नवीन माणूस वर राहणार, कसा असेल हा? पण जसजशी दिवस गेले तिला जाणवायला लागलं की बबन काका तिच्याशी फारच आपुलकीने वागतात. त्यांचा आवाज कोमल होता, नजरेत कसलाही वाईट भाव नव्हता. उलट तिच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे ते आपुलकीने लक्ष द्यायचे. एकदा रश्मीने धीर करून आईला विचारलं, आई, तुला नाही वाटत बबन काका माझ्याशी खूप जास्त प्रेमाने बोलतात? मालिनीबाई थोडं हसून म्हणाल्या, अगं, ते खरं आहे, पण त्याचं कारण तुला माहिती आहे का? नाही. रश्मीने मान डोलावली. मालिनीबाईंच्या डोळ्यात एक ओलसर आठवण दाटून आली. बबन काकांची बायको फार सुंदर होती. तिचा चेहराही अगदी तुझ्यासारखाच होता. पण दुर्दैवाने ती लवकरच त्यांना सोडून गेली. त्यानंतर बबन काका पूर्णपणे एकटे झाले. जेव्हापासून ते इथे राहायला आले तेव्हापासून त्यांना तू बघितलीस की त्यांच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. त्यामुळेच ते तुझ्याशी इतकं आपुलकीने, प्रेमाने बोलतात. रश्मीच्या मनात एकदम शांतता पसरली. आतापर्यंत ज्या शंकेने ती गोंधळलेली होती ती आता जणू दूर झाली. तिच्या डोळ्यांसमोर बबन काकांचा चेहरा आला, थोडा थकलेला, पण डोळ्यात प्रचंड स्नेह असलेला. त्या दिवसानंतर रश्मीनेही त्यांच्याशी आदराने आणि आपुलकीने वागायला सुरुवात केली. कधी ती कॉलेजमधून उशिरा यायची तर बबन काका विचारायचे, रश्मी, जेवलीस काग? उशिरा आलीस म्हणून वाटलं काही खाल्लंस की नाही? कधी ती अभ्यासात गुंतलेली असायची तर ते म्हणायचे, बघ, डोळ्यांवर ताण आणू नकोस, थोडा वेळ डोळे मिटून घे. रश्मीला ते क्षणभर आपले वडीलच वाटायचे. आणि खरी गोष्ट म्हणजे तिच्या मनात त्यांच्याविषयीचा आदर आणि करुणा आणखी वाढत गेली. मालिनीबाईलाही ही गोष्ट लक्षात येऊ लागली. बबन काका तिच्याशीही साध्या आपुलकीच्या गप्पा मारायचे, कधी भाजीच्या रेसिपी विचारायचे, तर कधी जुन्या आठवणी सांगायचे. रश्मी नेहमीप्रमाणे कॉलेजला जाण्याआधी घरातल्या कामात आईला मदत करायची. पण एक काम तिला कधीच आवडत नसे, वरच्या मजल्यावर राहणाऱ्या बबन काकांना डबा देऊन येणं. बबन काका दिसायला साधारण होते, वयाने थोडे मोठे, पण त्यांच्या नजरेत काहीतरी असं होतं की रश्मीला कायमच अस्वस्थ वाटायचं. सुरुवातीला ती सहजपणे त्यांच्या खोलीत जायची, पण काही वेळात तिला जाणवलं की काका जरा जास्तच जवळ येण्याचा प्रयत्न करतात. कधी डबा हातात देताना तिच्या बोटांना नकळत स्पर्श व्हायचा आणि तो स्पर्श नेहमीपेक्षा जास्त वेळ टिकून राहायचा. रश्मीचा देह काटा आला सारखा व्हायचा. ती पटकन हात मागे घ्यायची आणि ओठ चावून खोलीतून बाहेर पडायची. पण एक काम तिला आवडतं होतं, वरच्या मजल्यावर राहणाऱ्या बबन काकांना डबा देऊन येणं. बबन काका आता वयानं थोडे मोठे झाले होते. केस गळून टक्कल पडू लागलं होतं, पण चेहऱ्यावर अजूनही एक वेगळीच सौम्यता दिसायची. त्यांच्या डोळ्यात कधीही वाईट भाव नसायचा, उलट आपुलकीचा आणि प्रेमळ तेज चमकत असायचं. सुरुवातीला रश्मी थोडी संकोचली होती. वर एकटे राहणारे माणूस, रोज डबा न्यायचं काम आपल्यालाच करायचं. पण जसजसे दिवस गेले, तिला जाणवलं की बबन काका तिच्याशी वागतात ते अगदीच आपुलकीनं. कधी डबा हातात घेताना त्यांची बोट नकळत तिच्या बोटांना स्पर्श करायची, पण त्या स्पर्शात काहीच गैर नव्हतं, एक आपलेपणा होता. जणू कुणीतरी खूप काळानंतर जवळचं व्यक्तिमत्व अनुभवत आहे, अशा कोमलतेनं ते हात धरायचे. कधी ते हसत म्हणायचे, "अग रश्मी, हात नीट धर गं, नाहीतर डबा पडेल." त्यावेळी रश्मी ही खट्याळपणे ओठ चावून हसायची. तिच्या चेहऱ्यावरचा निरागस गोडवा पाहून बबन काकांच्या चेहऱ्यावरही एक ओलसर हसू फुलायचं. रश्मीला नंतर आईकडून कळलं होतं की बबन काकांची पत्नी खूप सुंदर होती आणि तिचा चेहराही रश्मीसारखाच होता. पत्नीच्या निधनानंतर ते एकदम एकटे पडले होते. त्यामुळे रश्मी त्यांना त्या हरवलेल्या नात्याची आठवण करून द्यायची. हे कळल्यावर रश्मीच्या मनात त्यांच्याविषयी आदर आणि माया आणखी वाढली. आता डबा देताना तिला काहीसा आनंदच व्हायचा. तिला वाटायचं, आपल्यामुळे काकांच्या डोळ्यात थोडासा तरी आनंद झळकतो. एकदा ती डबा देऊन वळली तर बबन काकांनी हळू आवाजात म्हटलं, "रश्मी, तुझ्या चेहऱ्यात मला माझं हरवलेलं आयुष्य दिसतं. म्हणूनच तुझ्याशी एवढं ममत्व वाटतं ग."
त्या क्षणी रश्मीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं ओठांवर हलकं हसू आणून फक्त मान हलवली. आता वरच्या मजल्यावर जाणं तिच्यासाठी ओझं उरलं नव्हतं. उलट ती स्वतःहून कधी कधी आईला म्हणायची, "आई, मीच देऊन येते डबा. काकांना वाट पाहायला लावू नकोस." बबन काकांसोबतचं तिचं हे नातं हळूहळू एका वेगळ्याच उबदार भावनेत रूपांतरित झालं, ज्यात ना भीती होती ना अस्वस्थता, फक्त प्रेम आणि आपुलकीची एक नाजूक डोर होती. रश्मीचं कॉलेज सकाळी लवकर असायचं. ती घरातून 8 वाजताच बाहेर पडायची आणि त्या दिवशी रश्मीला उठायला थोडासा उशीर झाला. ती 7 वाजता उठली आणि पटकन आवरण्यासाठी ती बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी शिरली. पण ज्यावेळी तिने बाथरूममधला नळ चालू केला, त्यावेळी त्या नळाला पाणीच येत नव्हतं. तशी रश्मी जोराने ओरडायला लागली. ती तिच्या आईला म्हणाली, "आई, अगं बाथरूमच्या नळाला पाणी का येत नाही?" तशी तिची आई मालिनीबाई रश्मीला म्हणाली, "अगं रश्मी, काल पाणी आलंच नव्हतं, त्यामुळे टाकीतलं पाणी संपलं होतं." तशी रश्मी पुन्हा तणतणत आईला म्हणाली, "अगं आई, तुला माहीत आहे ना मला आता कॉलेजला जायचं आहे. आता मी आंघोळ कशी करू?" तसं मालिनीबाई रश्मीला म्हणाल्या, "अगं रश्मी, मग तू एक काम कर ना. आपल्या वरच्या मजल्यावरच्या बबन काकांच्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ कर ना." तसा आता रश्मीचा नाईलाज झाला. तिला कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे नाईलाजानं का होईना तिला त्या वरच्या बाथरूमचा वापर करावाच लागणार होता. तिनं आता आपला टॉवेल आणि लागणारे कपडे घेतले आणि ती जिन्यावरून चढून वरच्या मजल्यावर गेली. समोरच बबन काकांची खोली होती. बबन काका खोलीमध्येच लुंगीवर बसलेले होते. रश्मीनं एक चोरटी नजर तिकडे टाकली आणि ती पुन्हा बाथरूमचा दरवाजा उघडून बाथरूममध्ये गेली. बाथरूमचा नळ चालू करून बघितलं तर त्या बाथरूममध्ये पाणी येत होतं. तसंच तिनं दरवाजा लॉक केला. पण त्या बाथरूममध्ये आंघोळ करायला रश्मीला खूपच अनकम्फर्टेबल वाटत होतं, कारण त्या बाथरूमचा दरवाजा बराचसा जुना होता आणि त्याला बऱ्याचशा फट्या पण होत्या. छोटी मोठी तीन चार होल्स पण होती. रश्मीने विचार केला, आजचा एक दिवस आहे, रोजचं थोडं आहे का? चल, उगाच आईला काही सांगून काळजी लावायची नको. कसातरी पार पाडूया. ती हळूहळू आपल्या अंगावरील कपडे उतरवू लागली. बाथरूममध्ये कोमट पाण्याचा हलका वाफ उसळत होता. त्या वाफेत तिचं तरुण शरीर एकदम निरागसपणे चमकत होतं. पाण्याचे थेंब तिच्या गव्हाळ त्वचेवर मोत्यासारखे चमकत होते. तिने केस मागे सारले डोळे मिटून साबणाच्या सुगंधात ती हरवून गेली. पण आंघोळ झाल्यावर जसा ती टॉवेल घेऊन अंग पुसू लागली, तशी तिची नजर अचानक दरवाजाकडे गेली. दरवाजाच्या खालच्या फटीतून बाहेरचा प्रकाश आत झिरपत होता आणि त्या प्रकाशामध्ये हलणारी एक सावली. रश्मीचं हृदय एकदम जोराने धडधडू लागलं. तिनं पटकन टॉवेल घट्ट स्वतः भोवती गुंडाळला. तिच्या गालावरचा रंग फिकट झाला, पण डोळ्यात भीती आणि शंकेची चमक आली. कोण आहे तिकडे? खरंच कुणी उभं आहे का, की फक्त आपल्यालाच असं भासतंय? तिनं नजर अजून घट्ट रोखली आणि मग तिला दरवाजावरच्या लहान लहान भोके दिसली. त्यातून जणू एखाद्या डोळ्याची काळसर सावली हलत होती. क्षणभर तिचं श्वास घेणंच थांबलं. अंगावर पाणी सुकलं होतं, पण तिच्या कपाळावर घामाचा थेंब उमटला. त्या शांत बाथरूममध्ये फक्त तिच्या हृदयाचे ठोके घुमत होते. कोणीतरी आपल्याकडे पाहतंय. तिच्या मनात एकाच वेळी राग, भीती आणि लज्जा एकत्र गुंतले. टॉवेल घट्ट पकडून तिने मागे सरकत कोपऱ्यात उभी राहिली. तिच्या कानात पाण्याच्या थेंबांचा आवाज आता जणू अधिक मोठा होत होता. ती पटकन चपळाईनं पुढे गेली आणि तिनं दरवाजाची कडी काढून पटकन तिची मान दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला काढली. तसं तिला बबन काका पाठमोरे दिसले. ते आता बाथरूमच्या दरवाजावरून निघून त्यांच्या खोलीकडे चाललेले होते. तसं सगळं प्रकरण रश्मीच्या लक्षात आलं. तिला माहीत पडलं होतं की ती ज्यावेळी बाथरूममध्ये आंघोळ करत होती, त्यावेळी बबन काका बाथरूमच्या दरवाजाच्या बाहेर उभं राहून तिला चोरून बघत होते. तसं रश्मीच्या शरीराचा तीळपापड झाला. ती रागाने लालबोंद झाली. कसंतरी तिनं आपले कपडे चढवले आणि ती तणतणतच जिन्यावरून खाली उतरली. त्यावेळी मालिनीबाई किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या. ती उगीचच मालिनीबाईंजवळ जाऊन तणतण करायला लागली. त्यावेळी मालिनीबाईंनी पण रश्मीला विचारलं, काय झालं रश्मी, तू आज एवढी का रागावलीस? पाणी तर संपलं होतं, त्यात माझा काय दोष आहे? तसं रश्मी म्हणाली, आई, हे प्रकरण फक्त पाण्याचं नाही. तुला मला काहीतरी दुसरं सांगायचं आहे. तसं मालिनीबाईंनी विचारलं, काय सांगायचं? त्यानंतर रश्मी तणतणतच आईला सांगायला लागली, आई, मी ज्यावेळी वरच्या बाथरूममध्ये आंघोळ करत होते, त्यावेळी ते वरचे बबन काका मला बाथरूमच्या त्या दरवाजाच्या फटीतून चोरून बघत होते. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी त्यांना बघितलं. तसं मालिनीबाई रश्मीला म्हणाल्या, अगं रश्मी, तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. ते काका खूप चांगले, ते असं कधीच करणार नाहीत. तशी रश्मी अजूनच रागावली आणि ती तिच्या आईला म्हणाली, म्हणजे आई, तुझा माझ्यापेक्षा जास्त त्या बबनवर विश्वास आहे का? तुला त्यांचा पुळका येत असेल तर येऊ दे, पण मी मात्र बाबांना आले आले ही सगळी गोष्ट सांगणार आहे आणि त्या बबनला इथून हाकलून द्यायला लावणार. तसं मालिनीने रश्मीचा हात हातामध्ये घेतला आणि तिला घेऊन ती सोप्यावर बसली. त्यानंतर ती रश्मीला समजावून सांगायला लागली, हे बघ रश्मी, या जगामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, त्याचा फारसा विचार करायचा नाही. आणि मला सांग, ही गोष्ट तू जर बाबांना सांगितली तर ते त्यांना या घरातून हाकलून देतील आणि तो बिचारा कुठे जाईल? पुन्हा तुला तर माहितीच आहे, त्याला कुणीच नाही. तू अजिबात बाबांना काही सांगू नकोस. तुला पाहिजे असेल तर मी त्या बबन काकांना जाब विचारते. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तू तुझा आवर आणि पटकन कॉलेजला निघून जा, असं आईनं कशीतरी रश्मीची समजूत घातली. शेवटी रश्मीचा पण नाईलाज झाला. आईने सांगितलं म्हणल्यावर तिला ऐकावंच लागणार होतं. त्यानंतर तिने नाश्ता केला आणि चहा पिऊन ती कॉलेजला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. पण त्या दिवशी तिला कॉलेजला जायला खूपच उशीर झालेला होता. ती 5च मिनिटांमध्ये तिच्या घराच्या बाजूला असणाऱ्या स्टॉपवर जाऊन पोहोचली. पण तिला स्टॉपवर यायला उशीर झालेला असल्यामुळे तिची कॉलेजला जाणारी बस कधीच निघून गेलेली होती. ती बराच वेळ बसची वाट बघत होती, पण दुसरी बस काही लवकर येत नव्हती. आणि तसं पण त्या दिवशी तिच्या आता कॉलेजला जायचा मूडच नव्हता, कारण सकाळी जे काही तिच्याबरोबर घडलेलं होतं, म्हणजे त्या बबन काकांनी जे काही तिच्याबरोबर केलेलं होतं, त्यामुळे तिचा मूड ऑफ झालेला होता. एक 10 मिनिट बसची वाट बघून पुन्हा बस येत नाही म्हणल्यानंतर ती पुन्हा घरी जायला निघाली आणि 5च मिनिटात ती तिच्या घरी जाऊन पोहोचली. पण ज्यावेळी ती घरामध्ये गेली त्यावेळी तिला आई कुठेच दिसली नाही. तिने पहिल्यांदा जाऊन किचनमध्ये बघितलं तर मालिनीबाई तिथे पण नव्हत्या. त्यानंतर तिने सगळ्या घरामध्ये फिरून बघितलं, पण मालिनीबाईंचा कुठेच पत्ता नव्हता. तिला कळेच ना की तिची आई नेमकी कुठे गेली. त्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपण मगाशीच आईला सांगितलं होतं की त्या बबन काकांना जाब विचार, त्यामुळे कदाचित आई त्या बबन काकाच्या खोलीमध्ये गेली असेल आणि त्याला खडसावत असेल, असा विचार करून रश्मी आता जिन्याच्या पायात चढून वरच्या मजल्यावर गेली. त्यावेळी तिला दिसलं की बबन काकाच्या खोलीचा दरवाजा अलगद पुढे ढकललेला होता आणि आतमधून कुणाचा तरी बोलण्याचा आवाज येत होता आणि तो आवाज तिच्या आईचा आणि बबन काकांचाच होता. तिला वाटलं की आई आता बबन काकांना चांगलं खडसावत असेल.
जाऊन ऐकाव तरी आई नेमकं काय म्हणते ते, असा विचार करून रश्मी त्या बबन काकाच्या खोलीच्या दरवाजाजवळ गेली आणि त्या दरवाजाजवळ उभी राहून ती आतलं संभाषण ऐकायला लागली. त्यावेळी तिची आई बबन काकाला म्हणत होती, भाऊजी, तुम्हाला हे शोभतंय का? तुम्ही आज काय केलं? तसे बबन काका म्हणाले, का, काय केलं ते? तसं मालिनीबाई बबन काकांना म्हणाल्या, तुम्ही आजवरच्या बाथरूममध्ये रश्मी आंघोळ करत असताना तिला चोरून बघत होता का? तसं बबन काका जराशा चाच पडले आणि पुन्हा ते मालिनी बाईंना म्हणाले, हा हो, ते मी तुला काय सांगू जाणे मन, तुझी मुलगी पण तुझ्यासारखी सुंदर आहे. आता या गोष्टी जशा रश्मीच्या कानावर पडल्या तसं तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला कळतच नव्हतं की ते बबन काका तिच्या आईशी अशा भाषेत कसं काय बोलू शकतात. तिला वाटत होतं की आई आता त्या बबन काकाला ओरडेल, त्याच्या कानाखाली जोरात आवाज काढेल आणि ती कानोसा घेऊन ऐकायला लागली. पण घडलं त्याच्या उलटच. मालिनीबाई आता बबन काकांना म्हणाल्या, गप्प बसा चावट भाऊजी, तुम्हाला काही कळतच नाही. काहीही कशाला बोलता? जर कोणी ऐकलं तर काय होईल? एवढा दिवस माझ्याबरोबर मजा केली, त्यावेळी माझ्या शरीराची तारीफ करत होता आणि आज अचानक माझ्या मुलीची तारीफ करायला लागलात. तसं बबन काका लाडात येऊन मालिनीबाईंना म्हणाले, अगं जानू, मला फक्त तूच आवडतेस. आज ते थोडंच टाइमपास म्हणून माझ्या हातून घडलं, पण मी वचन देतो की इथून पुढे मी असं काही करणार नाही. असं म्हणून बबन काकांनी मालिनीबाईंना स्वतःच्या मिठीत ओढून घेतलं. तेव्हाच तिला लक्षात आलं की तिच्या आईमुळे घरातला हा थरार तिच्या बाबांच्या अनुपस्थितीत अधिक स्पष्ट होतोय. 8-8 दिवस बाहेर कामावर गेलेल्या बाबांमुळे घरातली जबाबदारी आईवर होती आणि त्या जबाबदारीच्या छायेखाली मालिनीबाई आणि बबन काकांच्या दरम्यान काहीतरी गुप्त पण प्रेमळ खेळ सुरू होता. रश्मीने मनाशी एक विचार केला, माझ्या आईच्या डोळ्यात एवढं प्रेम दिसतंय आणि बबन काकांच्या चेहऱ्यावरही एक वेगळीच कोमलता आहे. आता मला समजलं की काका माझ्याकडे का इतक्या आपुलकीने वागतात. मालिनीबाई आणि बबन काका एखाद्या क्षणासाठी एकत्र बसले. त्यांच्या नजरेतून प्रेम आणि श्रद्धा स्पष्ट होत होती. बबन काका हळूच म्हणाले, मालिनी, तुझ्याशिवाय हे घर असं रिकाम वाटतं. तुझ्या हसण्यामध्ये एवढा उत्साह आहे की प्रत्येक क्षण जणू जिवंत होतो. मालिनीबाईचा चेहरा थोडा लाल झाला, पण हळूहळू तिने त्याच्याशी नजर मिटवून हसत उत्तर दिले, "तू खूपच प्रेमळ आहेस, काका. माझा जीवही या घरातल्या प्रत्येक क्षणात तुझ्यासोबत राहतोय." रश्मी हळूच त्या सगळ्या क्षणाकडे पाहत होती. तिला जणू कळत होतं की तिच्या आईच्या आणि बबन काकांच्या नात्यात स्नेह, प्रेम आणि समजूतदारपणा इतके आहेत की कोणताही त्रास किंवा गैरसमज इथे येऊ शकत नाही. हळूहळू रश्मीच्या मनात त्यांच्याविषयी आदर आणि आपुलकीची भावना जागृत झाली. त्या क्षणी बबन काका हळूच उठले आणि मालिनीबाईकडे हात हलके हलके पुढे केला. मालिनीबाईने त्याचा हात पकडला. त्यांच्या हळूवार स्पर्शात घरभर प्रेमाची उब पसरली आणि रश्मीने पाहिलं की हळूहळू त्या दोघांच्या चेहऱ्यावर आश्वासक हसू फुललं. बबन काका हळूच मालिनीबाईकडे झुकले. त्यांच्या डोळ्यात तीच खोली दिसत होती, तीच सौम्यता, तीच उबदारता, जिच्यामुळे त्यांचे एकटेपण भरून गेले. मालिनीबाईने हळू हसत त्याचा हात हलके हलके आपल्या हातात घेतला. हातांतील हा स्पर्श असा होता जणू शब्दांशिवाय प्रेम व्यक्त होत आहे. सिर्फ विश्वास, काळजी आणि आपुलकी. काका आणि मालिनीबाई एकमेकांकडे हळूच झुकत होते. श्वास थोडा जड, हळूच स्पर्श होणारा. बबन काकांनी हळूच तिच्या केसाच्या थराला हलके हात फिरवला, जणू आठवणींचा हलकासा गंध त्यांना भेटत होता. मालिनीबाईनेही हळूहळू डोळे मिटले आणि त्याच्या स्पर्शात स्वतःला सोडून दिले. त्या क्षणी रश्मी हळूच घराच्या दुसऱ्या कोपऱ्यातून पाहत होती. तिला जणू घरातील हवेत प्रेमाच्या हलक्यासारखी गंध सांडत असल्यासारखं वाटलं. तिने जाणवलं की प्रेम म्हणजे केवळ बोलणं नाही, स्पर्श आणि जवळीक हळूहळूही मनात खोलवर उतरू शकते. बबन काका हळूच मालिनीबाईच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याने हलक्या आवाजात म्हटलं, "मालिनी, तुझ्यासोबत हे क्षण किती उबदार आहेत. जणू जगात काहीही भीती नाही." मालिनीबाईने त्याचा हात घट्ट धरला आणि त्यांची श्वासांची गती हळूहळू एकसारखी झाली. प्रत्येक हलकासा स्पर्श, प्रत्येक हातांचा गुंतवडा आणि एकमेकांकडे नजर लावणे सगळं जणू वेळ थांबवणारं होतं. रश्मी हळूहळू समजून गेली की घरातली ही जवळीक कोणत्याही प्रकारची असभ्यता किंवा त्रासदायक वागणूक नव्हती. उलट ती एकमेकांमधील प्रेम, ममत्व आणि सुरक्षिततेची ऊब होती. रश्मीच्या मनातही या दृश्यामुळे एक नाजूक उबदार भावना जागृत झाली. ती जाणवत होती की प्रेम हळूहळू, धीराने आणि विश्वासानेच उभरतं. घरातलं वातावरण जणू धीम्या प्रकाशात न्हालेलं होतं, जिथे प्रत्येक क्षणात प्रेमाची गंध मिसळत होती. प्रत्येक श्वास हळूहळू जवळीक अनुभवत होता. रश्मी आपली खोलीत बसून शांततेने पाहत होती आणि हळूहळू तिला जाणवलं, खरं प्रेम म्हणजे अशा हळूहळू मनापासून आणि प्रत्येक स्पर्शात असलेलं जवळीक. बरचसं सामान पडल्यासारखा आवाज येत होता. रश्मीला आत नेमकं काय चाललं ते कळत नव्हतं, म्हणून तिने तो दरवाजा अलगद थोडासा पुढे ढकलला आणि ती आतमध्ये वाकून बघायला लागली. त्यावेळी तिला दिसलं की बबन काका आणि तिची आई दोघं पण पूर्णपणे मोकळे झालेली होती आणि त्या दोघांचा खेळ चालू झालेला होता. आता हे बघून रश्मीच्या काळजाचा ठोका चुकला. ती काही न बोलता रागाने खाली निघून आली आणि पुन्हा हॉलमध्ये जाऊन सोप्यावर बसली. एक 15-20 मिनिटानंतर तिची आई पुन्हा तिच्या घरी आली. मालिनीबाई पण जराशा दचकल्या आणि त्या रश्मीला विचारायला लागल्या, अगं रश्मी, तू परत का आलीस आणि तू कधी आलीस? तसा रश्मीला खूप राग आलेला होता आणि तिला वाटत होतं की आईला चांगलंच खडसावून विचारावं. पण पुन्हा तिच्या मनात विचार आला की या गोष्टीमुळे उगीचच भांडणं होतील आणि त्याचा खूप मोठा इश्यू होईल आणि आपल्याच घरातली अब्रू जाईल. आणि तसं पण या गोष्टींबद्दल आईशी बोलणं हे तिला थोडंस अनकम्फर्टेबल वाटत होतं. तरी पण त्यानंतर आठवड्याभराच्या काळानंतर रश्मीने तिच्या आईला म्हणजे मालिनीबाईंना तिच्या आणि बबन काकाच्या नात्याबद्दल विचारलं. त्यावेळी मालिनीबाईंनी तिची कशीतरी समजूत काढली आणि त्यावेळी रश्मीला वचन पण दिलं की इथून पुढे ती बबन काकांशी कसलाही संबंध ठेवणार नाही. पण एक 10-15 दिवसानंतरच मालिनीबाईंची आणि बबन काकांची चाळी पुन्हा एकदा चालू झाली. त्यावेळी रश्मीला माहीत पडलं की तिची आई अशी सुधारणार नाही. त्यासाठी फक्त एकच मार्ग होता. एक दिवशी तिचे बाबा घरी असताना ती तिच्या बाबासोबत शॉपिंगसाठी गेलेली होती आणि त्यावेळी तिचे बाबा एकटे असताना तिने बाबांना बबन काकांच्या वागण्याबद्दल सांगितलं. पण तिनं तिच्या आईच्या आणि बबन काकाच्या अखेरबद्दल त्यांना काहीच सांगितलं नाही. फक्त त्यांना एवढंच सांगितलं की ती वरच्या मजल्यावर जाऊन आंघोळ करत असताना बबन काका तिला चोरून बघत होते आणि त्या माणसाला पटकन आपल्या घरातून हाकलून द्या. तसं घरी आल्या आल्या तिच्या बाबांनी त्या बबनला एक दोन दिवसांमध्ये खोली मोकळी करून जायला सांगितलं आणि एक दोन दिवसात ते बबन काका खोली पण सोडून गेले. रश्मीने हे पाऊल उचलल्यामुळे मालिनीबाई रश्मीवर खूप नाराज होत्या. त्या एक आठवडाभर तिच्याशी बोलल्या नाहीत. पण रश्मीला वाटत होतं, आई आपल्याला नाही बोलली तरी चालेल, पण तिने हे जे काही चालवलेलं होतं ते थांबलं पाहिजे. आणि आता बबन काका गेल्यापासून तिच्या आईचीही सगळी लफडी बंद झालेली. मेन आणि मैनिनीनो रश्मीने आपल्या बाबांना आई आणि बबन काकाबद्दल न सांगून बरोबर केले का चूक? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.